नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, तुम्ही थंबनेल पाहिलेला आहे, ऋषिकेश बेदरे यांना जामीन मंजूर झालेला आहे. उपोषणस्थळी झालेल्या दगडफेक प्रकरणातील मुख्य आरोपी ऋषिकेश बेदरेला जामीन मंजूर झालेला आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने 1 लाख रुपयाच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केलेला आहे. जालना आणि बीडला जाता येणार नाहीये. सत्र न्यायालयाने अर्ज फेटाळल्यानंतर हायकोर्टाने दिलासा देताना जामीन मंजूर केलेला आहे. जामीन मिळावा अशी याचिका ऋषिकेश बेदरेने केली होती. अंतरवाली सराटी येथील दगडफेक आणि जाळपोळ प्रकरणी गोंदी पोलीस स्टेशनमध्ये ऋषिकेश बेदरे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. गावठी पिस्टल प्रकरणी ही अटक केलेली होती. मात्र सत्र न्यायालयाने जामीन अर्ज फेटाळल्यानंतर ॲडव्होकेट विशाल कदम यांच्यामार्फत हायकोर्टात जामीन अर्ज दाखल केला गेला होता. गुरुवारी न्यायमूर्ती SV Chapalgaonkar यांच्या खंडपीठासमोर वरिष्ठ विधिज्ञ VD Sapkal यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून खंडपीठाने जामीन दिलेला आहे. 1 लाख रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर करण्याचं समोर आलेल्या माहितीनुसार समोर येत आहे. अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे यांची तब्येत खालावल्यानंतर आंदोलन मागं घेण्यात यावं यासाठी राज्य प्रशासन शासन प्रयत्नशील होतं. जालना पोलिसांनी आंदोलनकर्त्यांवर लाठीचार्ज करत अश्रुधुरांचा प्रयोग केलेला होता. या घटनेमध्ये अनेक आंदोलकांसह पोलीस गंभीर स्वरूपात जखमी झालेले होते. ऋषिकेश बेदरे या प्रकरणी मुख्य आरोपी म्हणून अटक करण्यात आलेली होती. शांततेत सुरू असलेल्या आंदोलनाला हिंसक वळण पोलिसांच्या लाठीचार्जमुळे आल्याचं वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं होतं. तसंच सदरील सर्व गुन्हे मागे घेण्यात येतील असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील दिलेलं होतं. जालना आणि बीडमध्ये नो एन्ट्री मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले असताना ऋषिकेश बेदरे यांना अटक करून त्यांच्याकडे गावठी कट्टा आणि काडतुसं सापडल्याचा आरोप करण्यात आलेला होता. विधानसभेत यावर गदारोळ झाला. अंबड सत्र न्यायालयाने अर्ज भेटल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाचे औरंगाबाद खंडपीठ ॲडव्होकेट विशाल कदम यांच्यामार्फत जामीन अर्ज दाखल केलेला होता. जामीन अर्जावर न्यायमूर्ती SV Chapalgaonkar यांच्या खंडपीठासमोर वरिष्ठ विधिज्ञ VD Sapkal यांनी युक्तिवाद केला. अटी शर्तींच्या आधारावर सदरील जामीन मंजूर करण्यात आला. मराठा समाजासह सर्व आंदोलनकर्त्यांमध्ये या गोष्टीने आनंदाचं वातावरण सध्या तयार झालेलं आहे.